मी शमिता वेरुळकर, 91च्या बॅचला ए क्लासमध्ये. आता माझं नाव संगीता इंगुळकर आहे आणि माझं स्वतःचं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे. मी नागपूरला राहते.
धन्यवाद संगीता, धन्यवाद. चला नेक्स्ट.
मी धनराज भुकटे. माझं शिक्षण नगर परिषद हायस्कूल शाळा क्रमांक 1 मध्ये सन 1991ला झालेले आहे. मी सध्या पोलीसमध्ये पोलीस स्टेशन काटोल येथे ASI म्हणून कार्यरत आहे.
धन्यवाद इन्स्पेक्टर साहेब. हा, इन्स्पेक्टर साहेब, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला नेक्स्ट.
मी वंदना डाकरे आणि माहेरचं नाव माझं आणि सासरचं वंदना इटन. माझे मिस्टर पण माझ्यासोबत आलेले आहे.
हे दुसरं जोड, हे दुसरं जोड. साहेब तुम्ही जुळवा. हे बघा, हा पुरुषोत्तमजी
हो.
साहेब, त्यांना इला विसरा आता, इला विसरा.
चलो
Next, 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 next.
अरे ओ सांबा.
शुक्रिया भाई, बहुत से लोग मेरे को सोने का सांबा समझते हैं, लेकिन मेरा नाम फिर
हॅलो,
आहे तो सांगा.
गब्बर सिंह मर गया. मेरा नाम फिरदौस खान है. मैं नगर परिषद स्कूल नंबर 1 से पढ़ा हूँ और अभी फिलहाल वरुण में हूँ, कोर्ट में काम करता हूँ.
धन्यवाद पोलीस.
कुणाच्या घरगुती केसेस आल्या, वैयक्तिक केसेस आल्या, याच्यासोबत चर्चा करायची.
पोलीस पण आहे सगळं सगळं.
डॉक्टर सगळेच आता एक एक मिनिट.
चला महिलांपैकी.
Everybody should take our responsibility for manage our time. आपल्याला टाइम खूप मॅनेज करायचा आहे, प्लीज.
सर्वात प्रथम डॉक्टर मनीषा आणि बिजू, अजय आणि विनोदला हा जो इतका चांगला कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि धन्यवाद सुद्धा मानतो.
सगळेजण याला ऍग्री करता का? म्हणजे खरं बोललो साहेब.
ठीक आहे, परत रिपीट करू, परत रिपीट कर म्हणजे
मैं पण नाही, मैं पण नाही.
कसं आहे की मनीषा आणि विजू आणि अजय आणि विनोद यांनी जी मेहनत घेतली, मला वाटते 1991च्या नंतर आज आपण भेटतोय सगळे मॅक्झिमम, त्यासाठी सगळ्यात मोठं जर क्रेडिट कोणाला जात असेल त्या चौघं आणि एक मला वाटतं एक कोण होतं? हा, निलिमा, निलिमा यांनी खूप मेहनत घेतली. एवढं सगळं मित्र जोडणं साधी गोष्ट नसते. सर्कलमध्ये सर्कल त्यांनी जोडत आणली. पण एक गोष्ट मला समजलं नाही की तुम्ही 90 आणि 91ची बॅच का घेतली. मला वाटते त्यातलं एकच कोण असेल, 90 मधले 50 गाठले आणि 91 मधले ना 50 स्टार्ट आहे.
Correct, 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 correct.
आणि माझ्या ज्या मैत्रिणी इथं बसल्या आहेत, आता मला वाटते मी आता बाकीच्यांना भेटलो, काही काही ते युवाई सोडण्यापर्यंत पोहोचून गेले, काही आजी आहे, आजी झाले आहे.
Half century. काही नाही, आजा बनले आजा.
म्हणून एक चांगला उपक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल सगळ्यांचा आभार. मी मनोज रमेशबाबू कोरडे, मी नरखेडलाच असतो. मी एक आदिवासी आश्रमशाळा रन करतोय, त्याचबरोबर मी एक ITI ती सुद्धा रन करतोय. आणि आताच नव्यानं एक चांगलं म्हणजे जे आपल्या सगळ्या तुमच्यापैकी खूप हुशार पोरी होत्या, हुशार पोरं होते, पण अजूनपर्यंत नरखेडमध्ये सायन्स कॉलेज नव्हतं. पण मी यावर्षी नरखेडमध्ये कम्प्युटर सायन्स आर्ट कॉमर्स चालू करतो आहे.
धन्यवाद.
मला वाटते याच्या व्यतिरिक्तही मी राजकीय याच्यामध्ये काम करतो, पण मित्र परिवारामध्ये हे जे लोक काम करत आहे खरोखर वाखाणण्याजोगं आहे. त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवाव्या.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला नेक्स्ट, नेक्स्ट कोण आहे?
या लवकर पोरींवर धावत आहे, धावत आहे.
बरोबर आहे नितीन, आपण असंच भेटत राहू, पण आपल्याला ही संकल्पना दरवर्षी ठेवायची आहे. फक्त नाही जमत नाही पांढऱ्या पत्रिका आहे ना, पांढऱ्या पत्रिकाची वाट नाही पाहायची, पण असंच भेटायचं आता.
याचं म्हणणं असं आहे, आज आपण भेटतो आहे, त्याच्यानंतर केव्हा भेटू माहिती नाही. याच्यानंतर जेव्हा जातील त्या पांढऱ्या पत्रिका जातील, माहिती आहे ना सर्वांना? माहिती आहे ना पांढऱ्या पत्रिका?
पांढऱ्या पत्रिकाची वाट नाही पाहायची, टेन्शन घेऊ नका.
टेन्शन घेऊ नका.
चला नेक्स्ट.
हो, संजय महादेव आगळकर. माझं 10वी झाला लाडके स्कूलमध्ये, 12वी लाडके स्कूलमध्ये झाला, MBBS झाला, MBBS झालं इंस्टिट्यूट मेडिकल सायन्समध्ये. आता मी तिथेच वर्किंग आहे असोसिएट प्रोफेसर इन आयुर्वेद डिपार्टमेंट आणि प्रायव्हेट प्रॅक्टिस आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मी श्रीकांत मनकवडे, सर्वाधिक परिचय आहेच.
नोकरी नोकरी असतो तो.
माझ्या गावात आल्यावर मला हसू येते, त्याबद्दल काही दुमत नाही. आणि सगळ्यांना मिळून आज फार आनंदाचं वातावरण इथे निर्माण झालं, त्याबद्दल मी आयोजकांचं आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद श्रीकांत, धन्यवाद.
मी सुरेंद्र सोनकुसळे, नारेकर हायस्कूल नरखेड इथे 90-91च्या बॅचला होतो. धन्यवाद.
चला नेक्स्ट, नेक्स्ट.
हॅलो, मी सुनीता महान, सासरचं नाव पाटील. मी नारेकर हायस्कूलमध्ये बॅचला.